नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
दौंड तालुक्यातील केडगाव येथे असणारे ख्रिश्चन प्रचार करणारी पंडिता रमाबाई मुक्ती मिशन या संस्थेत हिंदू दलित समाजातील दोन मुलींचे अमानुष पद्धतीने बळजबरीने ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण करण्यात आल्याने ahmednagar शहरातील सर्व हिंदू संघटनांनी याचा विरोध केला आहे. यावेळी उपस्थित चंद्रकांतजी काळोखे, महादेव कोकाटे, कुणाल भंडारी, बजरंग दल जिल्हा संयोजक सुमित वर्मा, मनसे विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख सुमित वर्मा, अजिंक्य कोळपकर, साहिल पवार, दिनेश हिरगुडे, स्वातीताई सुंबे, सामाजिक कार्यकर्ता साक्षी पवार, जयश्रीताई कांडेकर आदी हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.
दौंड तालुक्यातील केडगाव येथे पंडिता रमाबाई मुक्ती मिशन केंद्रामध्ये गेल्या एक वर्षापासून अल्पवयीन मुलींचं मानसिक शारीरिक छळ करून त्यांना विविध प्रकारे त्यांच्यावरती अत्याचार करून बळजबरीनं त्यांचं ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतरण केलं गेलेलं आहे. हे या ठिकाणी गेल्या 4-5 दिवसाखाली ते उघडकीस झाल्यानंतर त्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या देशामध्ये आपण पाहत आहोत, सेवेच्या नावाखाली, प्रार्थनेच्या नावाखाली अनेक अशा संस्था आहेत ज्या ख्रिश्चन धर्मामध्ये हिंदू गोरगरीब लोकांचं वेगवेगळ्या प्रकारे आमिष देऊन त्यांचं धर्मांतरण करण्याचं का षडयंत्र मोठ्या प्रमाणात चालू आहे. हे जर थांबलं नाही, धर्मांतरण विरोधी कायदा या ठिकाणी जर लागू झाला नाही तर आम्ही सकल हिंदू समाज या देशामध्ये लाखोच्या संख्येनं मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शनं करू व हे जे काही मिशन चालवतात त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देऊ. प्रशासनानं याची गंभीर अशी दखल घ्यावी, अन्यथा याचे होणारे परिणाम हे या मिशनऱ्यांना आणि घडणाऱ्या परिस्थिती प्रशासन जबाबदार राहील.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आज निषेध व्यक्त करत आहोत. दौंड तालुक्यातील केडगाव गाव पंडिता रमाबाई मुक्ती मिशन संस्थेची मुली यांच्यावरती एक वर्षापासून अत्याचार छळ चालला होता आणि माझी एवढीच शासनाला एक विनंती आहे की धर्मांतर बंद झालंच पाहिजे. धर्मांतरावरती कठोर कारवाई करावी आणि नाहीच केली शासनाने कारवाई तर आम्ही त्याच्यावरती आंदोलन करू.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.